विवेकानंद प्रतिष्ठान खानदेशस्तरीय कुमार साहित्य संमेलनाचे उद्घाटन झाले. शिवछत्रपतीचे रेखाटन जोडून उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध इतिहास तज्ज्ञ व शिवचरित्र व्याख्याते पुणे मोहन शेटे, संस्थेचे अध्यक्ष शोभाताई पाटील, सचिव रत्नाकर गोरे, सहसचिव विनोद पाटील, सहकोषाध्यक्ष हेमाताई अमडकर, संमेलनाध्यक्ष दामोदर चौधरी, स्वागताध्यक्ष पियुष बालाजीवाले, कार्याध्यक्ष संस्कृती पवनीकर हे उपस्थित होते. संमेलनाची सुरुवात ही शिवछत्रपतीचे चित्रकोडे सोडवून झाली. उद्घाटन प्रसंगी सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. विवेकानंद प्रतिष्ठानच्या संगीत शिक्षकांनी प्रतिष्ठान गीत सादर केले. संमेलनाध्यक्ष दामोदर चौधरी या विद्यार्थ्यांचे वाचनाचा साहित्याचा होणारा परिणाम व विद्यार्थ्यांनी केलेले वेगवेगळे उपक्रम व प्रकल्प याची मांडणी केली. स्वागताध्यक्ष पियुष बालाजीवाले या विद्यार्थ्यांचे विवेकानंद प्रतिष्ठानची संमेलनाची भूमिका स्पष्ट केली. कार्याध्यक्ष संस्कृती पवनीकर हिने विद्यार्थ्यांची भूमिका स्पष्ट केली व आभार मानले. साहित्य संमेलन प्रमुख म्हणून भारती माळी, कीर्ती नाईक, तारामती परदेशी, तेजस्वी बाविस्कर यांनी काम पाहिले. संमेलनाचे नियोजन हे विवेकानंद प्रतिष्ठान सांस्कृतिक प्रमुख किरण सोहळे, प्रशासन अधिकारी दिनेश ठाकरे, डॉक्टर आचार्य अविनाश विद्यालयाच्या मुख्याध्यापिका योगिता शिंपी यांनी केले. संमेलन परिपूर्ण व्हावे यासाठी संहिता लेखन तयारी प्रवीण पाटील, श्रीराम लोखंडे, सचिन गायकवाड, मोहित जावे, उभारणी प्रमुख योगेश पाटील, कला शिक्षक रवींद्र भोईटे, दीपक सुपलकर, स्वप्नील पाटील, देवानी जोशी यांनी सहकार्य केले.